महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री म्हणून ज्यांनी शपथ घेतली असे श्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्याकडे आता जे पद आहे ते आहे अन्न व नागरी पुरवठा. म्हणजेच महाराष्ट्रातील जनतेला राशन असेल, काय असेल, अन्न व धान्य नागरी पुरवठा. या अगोदर धनंजय मुंडे यांच्याकडे पद होतं 2023ला, ते म्हणजे कृषी मंत्रीपद. तत्कालीन मंत्रीपद घेतलं होतं ते म्हणजे कृषी मंत्रीपद. कृषी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या काळामध्ये जे की 2016ला डीबीटी योजना महाराष्ट्रामध्ये लागू झाली होती. डीबीटी ती योजना 2023ला धनंजयजी मुंडे साहेब यांच्या कृषी मंत्री पदाखाली, म्हणजे कृषी मंत्रीपद त्यांच्याकडे आला असता त्यांनी ते डीबीटी योजना बंद करून त्यांनी त्यामध्ये नवीन सुधारणा केली. परंतु एक नियम असा आहे हायकोर्टाचा. आता हायकोर्टाने काय केलंय, महाराष्ट्र शासनाला एक नोटीस पाठवली की तुम्ही 2016ला डीबीटी योजना सुरू केलेली ती बंद का केली याचा खुलासा 29 जानेवारीपर्यंत देण्यात यावा आणि जो काही मध्ये खरेदीसाठी जे काही रेट लावले ते योजनेसाठी पंपसाठी त्याचा पूर्ण सविस्तर आराखडा तयार करून 29 जानेवारीपर्यंत देण्यात यावा. हायकोर्टाने नोटीस बजावली महाराष्ट्र सरकारला. आणि त्या काळामध्ये 2023च्या काळामध्ये कृषी मंत्री पद हे धनंजयजी मुंडे साहेब यांच्याकडे होतं. मग धनंजयजी मुंडे साहेब यांनी कोणाला विचारून यामध्ये बदल केला, कोणाला विचारून डीबीटी बंद केली, कोणाला विचारून नवीन रेट आराखडे सरकारच्या बैठकीमध्ये ठरले का, त्यांनी स्वतः काय केलंय, या सर्व प्रश्नाबद्दल हायकोर्टाने महाराष्ट्र सरकारला, धनंजय मुंडे यांना नोटीस नाही पाठवली, महाराष्ट्र सरकारला हायकोर्टाने नोटीस पाठवली की हे कशामुळे तुम्ही बदल केलेले आहेत. आता यावरती सुधीर मुनगंटीवार यांनी खुलासा केलाय स्टेटमेंट देत असताना की हायकोर्ट वेळोवेळी कोणत्याही सरकारला, देशातील कोणत्याही राज्य सरकारला कोणत्याही नोटीस या दाखल करू शकतो, पाठवू शकतो. त्यामध्ये कुठे कमी जास्त झालं, काही नियम वरच्या लेवलला काही बदल झाले, कमी जास्त झाले, तर त्याविषयी विचारण्याचा अधिकार तो फक्त हायकोर्टाला आहे. आणि यामध्ये योग्य पद्धतीने प्रसंगावधान, कशामुळे योजनेमध्ये बदल करावा लागला, कशामुळे रेटमध्ये बदल करावा लागला, कशामुळे काही योजना बंद कराव्या लागल्या, डीबीटी असेल काय असेल, याचा सर्व काही सविस्तर खुलासा महाराष्ट्र सरकार हायकोर्टाला देईल, यामध्ये काहीही शंका घेण्याचं कारण नाही, असं स्टेटमेंट सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेलं आहे. जी सध्या सोशल मीडियावरती न्यूज चालू आहे की धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये वाढ, तर त्यांच्या अडचणीमध्ये वाढ एवढंच आहे की कृषी मंत्री पद हे त्यांच्याकडे होतं आणि हायकोर्टाने जी नोटीस पाठवली ती कृषी मंत्री पदाबाबतची आहे. मग त्यांच्या काळामध्येच असे निर्णय झाले. मग ते आता निर्णय कसे झाले, का घ्यावे लागले, याचा खुलासा सरकार हायकोर्टाला 29 जानेवारी पर्यंत देणं गरजेचं आहे. हायकोर्टाने टायमिंग दिलेला आहे 29 जानेवारी, त्यामध्येच खुलासा देणं गरजेचं आहे आता. आणि राहिला धनंजय मुंडे यांच्या अडचणीचा, संगनमताने सर्वांनी, आता हे सरकारचा विषय आहे, त्यांच्या बैठकीमध्ये ते ठरवतील, जे काय आहे ते अहवाल 2-3 दिवसामध्ये समोर आपल्या येईल. बीड जिल्ह्यामध्ये जे काही चालू आहे, राजीनामा धनंजय मुंडे यांचा घ्या, निकटवर्ती वाल्मिक कराड हे नाव जोडलेलं, संतोष अण्णा देशमुख यांचं झालेलं प्रकरण, आता यामध्येच आता ती हायकोर्टाची नोटीस याची भर पडलेली आपल्याला पाहायला मिळते. बीड जिल्ह्यामध्ये जे काही सध्या माहोल आहे, 2 दिवसाला 3 दिवसाला काही ना काही काही ना काहीतरी घटनाक्रम चालूच आहे, तो काही कमी व्हायला तयार नाही. आपण पाहिलं की आज बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये सुद्धा सख्या 2 भावांचा मृत्यू झालेला आहे आणि तो म्हणजे विशेष म्हणजे त्यांच्याच समाजातील त्यांच्याच व्यक्तींनी जमावाने हे कृत्य केलेलं आहे, हे आपण पाहतोय. बीडमध्ये क्राईम हे चालूच आहे, एक झालं की एक, एक झालं की एक घटनाक्रम चालूच आहे. कुठेतरी याला फास आवळण्यासाठी कायदा सुव्यवस्था कडेकोटपणे लक्ष देणं खूप गरजेचं आहे, कारण नाहीतर आजची गोष्ट निघून जाईल, बेकाबू होईल. संतोष अण्णा देशमुख यांच्या न्यायाला न्याय मिळावा म्हणून तपास चालूच आहे, तोपर्यंतच नवनवीन घटना बीड जिल्ह्यात घडत आहेत. या संपूर्ण प्रकरणावरती नक्की तुम्हाला काय वाटते, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.